कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पॅनल उभा करण्याचा निर्णय आम्ही घेऊन कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर पॅनल उभा राहिलेला आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये गेम चेंजर होईल ही निश्चितपणे मला खात्री आहे. आमच्या पॅनलचे नगराध्यक्ष उमेदवार समीरा महेश जोशी या अतिशय उच्च शिक्षित आहेत, एल एल एम आहेत आणि माझी खात्री आहे की कुरुंदवाडला नवमतदार, विचारू मतदार हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठी राहून कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टी इतिहास घडवेल हा माझा विश्वास आहे. माझ्या विचारानं आणि कालच्या माझ्या माहितीप्रमाणे मी घेतलेल्या रिपोर्टप्रमाणे कुरुंदवाडमध्ये आमची लढत ही काँग्रेसबरोबर होईल. काँग्रेस आणि भाजप हे देशातील सर्वात मोठे पक्ष आहेत आणि त्यामुळं निश्चितपणे आणि आज कुरुंदवाडमध्ये दोन पक्षाच्या अधिकृत चिन्हावर दोन पॅनल लढत आहेत, त्यामुळे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत कुरुंदवाडमध्ये होणार आहे. त्या पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष तुमच्या नगराध्यक्ष पदाबद्दल किरकोळ वाद चालू होते, पण त्यानंतर निर्णय होऊन चर्चा होऊन म्हणजे इव्हन मुख्यमंत्र्यांच्यापासून माननीय चंद्रराजापासून
रोल्स घ्यायचे.
नाही, हात हात हे करा.
घाटगे साहेबांच्यापर्यंत हे सगळ्या विषयी चर्चा
हात खाली.
जनरली तुम्ही असं बसा,
होऊन एक एक वाक्य त्यांनी
निवांत.
त्यांच्यावर चर्चा करायला असं हे करा.
सांगितलं की तुम्ही समीरा महेश जोशी यांना उमेदवारी द्यावी. त्यामुळे निश्चितपणे त्याबद्दलच चर्चा झाली. जे दुसरे उमेदवार होते त्यांनाही बोलून सांगण्यात आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा प्रचंड मोठा अथांग सागर आहे.